नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
आज माझ्या आईच्या पद्धतीने पावट्याची भाजी कशी करायची हे बघतोय आपण. आपण या भाजीसाठी कोणत्याही प्रकारचं वाटण केलेलं नाही आहे, तरीसुद्धा ही भाजी मस्त एकदम चमचमीत, तितकीच खाण्यासाठी टेस्टी. ह्या तुम्ही भाजीला टिफिनसाठी सुद्धा नेऊ शकता. चला मग वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो पावट्याच्या शेंगा ह्या सोलून घेतलेल्या आहेत. तर हे दाणे जे आहेत आपल्याला सुरुवातीला कढईमध्ये एक चमचा तेलावरती छान असे परतून घ्यायचे आहे. थोडे डाग पडले ना याच्यावरती पावट्यावरती की आपल्याला हे काढून घ्यायचे. तोपर्यंत आपल्याला लो फ्लेमवरती दोन ते तीन मिनटं छान असे परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे ना भाजीला ना टेस्ट खूप छान येते. हे बघा, आता आपल्याला दोन ते तीन मिनटं झालेली आहेत. आता आपण हे काढून घ्यायचे आहेत. तर इथे मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच कढईमध्ये आपल्याला इथे दोन चमचे तेल पुन्हा घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती एक चमचा मोहरी घातलेली आहे आणि त्यानंतर इथे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तोही तेलावरती आपल्याला सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही फोडणीमध्ये जिरं जरी घातलं ना, मोहरी आणि जिरं हे दोन्हीही जरी घातलं ना तरीही चालेल, पण इथे मी फक्त मोहरी वापरलेली आहे. कांदा आपला छान असा परतून झालेला आहे आणि त्याचबरोबर आता आपल्याला एक इथे टोमॅटो मी बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्यावरती लगेच आपल्याला याच्यावरती घालून घ्यायचं आहे ते म्हणजे मीठ. त्यामुळे ना टोमॅटो पटकन असा नरम होतो आणि कांदा टोमॅटो छान असा सॉफ्ट होऊन येतो, त्यामुळे पटकन याच्यावरती आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आपण या भाजीसाठी कोणतं वेगळं वाटण तयार केलेलं नाही आहे, त्यासाठीच आपल्याला कांदा आणि टोमॅटो छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा पावट्याची भाजी करून बघा, मस्त एकदम चवीला खूप छान लागते. वाटण न करतासुद्धा ह्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आता आपण काही मसाले ॲड करणार आहोत. इथे मी हळद घातलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा इथे मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. त्यामुळेच भाजीला खूप छान चव येते. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही मसाल्याची ह्या तुम्ही जो मसाला वापरता ना तो मसाला याच्यामध्ये ॲड केला तरीही चालेल. दोन मिनटं मसाला आपला छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हे पावटे याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. ते सुद्धा आपल्याला पाणी न घालता सुरुवातीला एक ते दोन मिनिट छान परतून घ्यायचे आहेत. असं परतल्यामुळे ह्या भाजीला ना आणखीनच जास्त मस्त एकदम टेस्ट येते. आणि त्यानंतरच आपल्याला थोडंसं कोमट पाणी करायचं आहे, ह्याच्यामध्ये घालायचं आहे. पावटे शिजण्यासाठी आपल्याला जितकं पाणी हवं आहे ना तितकं याच्यामध्ये ॲड करायचं आहे. पावटे छान शिजवून घ्यायचे आपल्याला, तरच भाजी खूप छान लागते.
भाजीला छान उकळ येऊ द्यायची आहे. उकळ येण्यासाठी आपल्याला थोडासा गॅस फास्ट केलात ना तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला याच्यावरती झाकण ठेवून छान असं उकळ येऊ द्यायची आहे. तुम्ही बघू शकता कलर पण किती सुंदर आहे बघायचा. दिसायला जितकी छान दिसते ना तितकी खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी आहे. तर झाकण ठेवून आपल्याला पुन्हा तीन ते चार मिनटं छान असं वाफून घ्यायचे बघा. छान अशी उकळ आलेली आहे आणि पाणी पण बऱ्यापैकी आता आपल्याला कमी झाले बघा. जितकं तुम्हाला घट्ट हवं असेल ना तितकी तुम्ही भाजी याच्यामध्ये करून घेऊ शकता, पण जास्तही घट्ट करायची नाही, थोडीशी अशी पातळसर ठेवायची बघा. आता आपले पावटे शिजलेत की नाही बघा, पावटे छान शिजले गेलेत बघा. या भाजीला दाटसरपणा यावा यासाठी इथे मी भाजलेल्या दाण्याचा कूट घातलेला आहे दोन चमचे आणि त्यानंतर आपल्याला कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. सर्व साहित्य असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला दोन मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवून द्यायचं आपल्याला आणि हे पाणी पूर्ण थोडंसं घट्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय बघा, मस्त आपली भाजी इथे तयार झालेली आहे. पावटेसुद्धा आपले छान असे शिजल्या गेले त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी किंवा भाकरी, चपाती, भाताबरोबरसुद्धा खूप छान लागते. नक्कीच ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने वाटण न करता पावट्याची भाजी आपली इथे तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.